आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव. महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने कर्जमाफी जाहीर केली असली तरी प्रत्यक्षात अनेक शेतकऱ्यांना अद्याप याचा लाभ मिळालेला नाही. सरकारी यंत्रणेची कामकाजातील संथ गती, निकषातील गुंतागुंत आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीतील अपयश यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते व माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी थोर संत गाडगेबाबांच्या जन्मभूमीतून अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून आज या आंदोलनाला 4 दिवस पूर्ण होत आहेत. बच्चू कडूंच्या या आंदोलनाला आता राज्यातील अनेक शेतकरी संघटना, युवा वर्ग आणि ग्रामीण जनतेचा पाठिंबा मिळून आला आहे. शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी ही केवळ घोषणांच्या पातळीवरच राहिली आहे, असे अनेकांचे मत असून प्रत्यक्षात कोट्यवधी शेतकरी अजूनही बँकांचे कर्ज फेडण्यास असमर्थ आहेत. त्यामुळे त्यांच्या आशा अपेक्षांना तडा जात आहे. गावागावांमध्ये अन्नत्याग आंदोलनाची तयारी केली जात आहे. राज्यातील अनेक गावांमध्ये आता अन्नत्याग आंदोलनाचे रूपांतर जनआंदोलनात होण्याची चिन्हे आहेत. शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते, महिला, बचत गट, ग्रामपंचायतीतील सदस्य अशा विविध घटकांनी गावपातळीवर अन्नत्याग आंदोलन सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. राजकारणातून जनतेकडे मोर्चा. बच्चू कडू यांनी आपल्या आंदोलनाद्वारे सरकारला इशारा दिला आहे की जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न तातडीने सोडवला गेला नाही तर हे आंदोलन राज्यभर पेटेल. त्यांच्या या इशाऱ्यामुळे सत्ताधाऱ्यांवर दबाव वाढू लागला आहे. शेतकऱ्यांसाठी निर्णायक क्षण. शासनाने जर त्वरित निर्णय घेतला नाही तर संपूर्ण राज्यात अन्नत्याग, रस्ता रोको, जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चे आणि कृषी उत्पन्न बाजार समित्यांवर आंदोलनांची शक्यता आहे. हे केवळ शेतकऱ्यांचे आंदोलन न राहता जनतेच्या सहनशीलतेचा अंत पाहणारे आंदोलन ठरू शकते. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली सुरू असलेलं अन्नत्याग आंदोलन हे केवळ एक राजकीय कृती न राहता ग्रामीण जनतेच्या मनातील असंतोषाचं रूप बनत आहे. गावागावातून आवाज उठत असून ही लढाई शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आहे. आता राज्य सरकारने या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी हीच सर्वांची अपेक्षा आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने.